एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील राजवाडी फाट्यावर एक पिकअप गाडी वेगाने चालली होती. अक्षरशः अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. ही गाडी वेगाने गेली असता त्यातून काय घडलं पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी सकाळी हिमायतनगर भोकर हायवेवर राजवाडी फाट्यावर ही घटना घडली. उमरखेड येथून नंबर नसलेल्या गाडीत दहा जनावरे दाबून दडपून भरून वाळकी फाटा ते आष्टी येवली मार्गे राजवाडी फाटा होऊन निजामाबादकडे जात असल्याची माहिती गोरक्षक किरण बच्छेवार यांना मिळाल्याने त्यांनी पोलीस खात्याच्या एकशे बारा नंबरवर फोन करून गोरक्षकांनी तामसा पोलिसांची मदत घेतली. राजवाडी फाट्यावर जनावरे कोंबून आलेल्या गाडीचा पाठलाग करून गाडी पकडली. पाठलाग करत असल्याचं लक्षात आल्याने जनावरे घेऊन जाणारे गाडी सोडून पळून गेले. गाडी ड्रायव्हर सय्यद समीर हा पोलिसांच्या हाती लागला. तामसा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम तुगावे यांनी जनावरे भरलेली गाडी व ड्रायव्हर यांना ताब्यात घेऊन तामसा पोलीस ठाण्यात आणून चालकासह अब्दुल समद त्याच्याविरुद्ध कारवाई केल्याचे सांगितले. उमरखेड येथील जनावरांनी भरलेली गाडी गोरक्षक आणि तामसा पोलिसांनी राजवाडी फाट्यावर पकडली. यावेळी गोळीबार झाल्याची अफवा शहरामध्ये पसरल्याने चांगलीच खळबळ उडाली होती. परंतु तामसा पोलिसांनी गोळीबार झाला नसल्याचं सांगत अफवेचं खंडन केलं.